नमस्कार मंडळी, मी प्रदीप. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत पुण्यातील एका ऐतिहासिक, भव्य आणि खूप महत्त्वाच्या ठिकाणी, आगाखान पॅलेस. हे ठिकाण फक्त पॅलेस नाही, तर आपल्या स्वातंत्र्य संग्रामाशी घट्ट जोडलेलं स्मारक आहे. चला तर मग सुरुवात करूया या सुंदर प्रवासाची. मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपल्याला पार्किंगची सोय केलेली दिसते. बाजूलाच तिकीट घर आहे. सध्या इथे ऑनलाईन तिकीट काढायची सोय आहे. लहान, मोठे, भारतीय, विदेशी आणि अशा वेगवेगळ्या पर्यटकांसाठी विविध तिकीट दर आहेत. गेटवर तिकीट दाखवून आपण आतमध्ये प्रवेश करायचा आहे. हा पॅलेस सुलतान मोहम्मद शाह आगा खान तिसरे यांनी इसवी सन 1892 मध्ये बांधला. त्यामागचा हेतू काय होता माहीत आहे का? त्या काळी पुणे परिसरात भयंकर दुष्काळ पडला होता. लोकांना रोजगार मिळावा म्हणून आगा खान यांनी हा पॅलेस बांधण्याचा निर्णय घेतला. हा पॅलेस जवळपास 19 एकर परिसरात पसरलेला असून त्यापैकी 7 एकरांमध्ये सुंदर बागा आहेत. पॅलेसच्या बाहेर या ठिकाणाबद्दल माहिती दिलेली आहे. या पॅलेसची वास्तुकला इटालियन आणि भारतीय शैलीचा मिलाप आहे. भव्य कमानी, सुंदर दालने, सुंदर गच्च्या आणि हिरव्या बगीचांमुळे हे ठिकाण एक वेगळाच देखावा सादर करतं. ही वास्तू 1892 मध्ये 12 लाख रुपयांमध्ये बनवली गेली. पण ह्या पॅलेसचं खरं महत्त्व काय आहे माहीत आहे का? 1942 मध्ये जेव्हा भारत छोडो आंदोलन सुरू झालं, तेव्हा ब्रिटिश सरकारने Mahatma गांधी, Kasturba Gandhi आणि त्यांचे सहकारी इथे नजरकैदेत ठेवले. दुर्दैवाने गांधीजींचे सचिव महादेवभाई देसाई यांचं 15 ऑगस्ट 1942 रोजी निधन झालं आणि नंतर 22 फेब्रुवारी 1944 रोजी कस्तुरबा गांधींचंही निधन इथेच झालं. आज त्यांच्या समाध्या या पॅलेसच्या आवारात आहेत आणि गांधीजींच्या अस्थ्यांचा एक भागही इथे जतन केला आहे. म्हणून हे ठिकाण खरंच ऐतिहासिक आणि पवित्र वाटतं.
आज आगाखान पॅलेस हे एक संग्रहालय आहे. इथे तुम्हाला गांधीजींशी संबंधित वस्तू, पत्र, छायाचित्र आणि खूप सारी ऐतिहासिक माहिती पाहायला मिळते. फिरताना एक वेगळीच ऊर्जा मिळते, जणू त्या काळात आपण परत गेलोय असं वाटतं. इथे प्रत्येक खोलीमध्ये इतिहासाचा नवा अनुभव आपल्याला येतो. स्वातंत्र्यापूर्वीच्या महत्त्वाच्या घडामोडींच्या माहिती फलक आणि गांधींची आणि Kasturba Gandhi यांच्या वापरातील इथे वस्तू आपल्याला पाहायला मिळतात. हे सर्व पाहून बाहेर आल्यावर आपल्याला एक ग्रंथालय दिसते, ज्याचे नाव आहे सरोजिनी ग्रंथालय.
त्यानंतर पुढे आहे तो समाधीकडे जाण्याचा मार्ग. समाधीकडे जातेवेळी आपल्याला बागेची सुंदर रचना पाहायला मिळते. पर्यटक इथे या बागेत विश्रांती घेतेवेळी आपल्याला दिसतात. स्मारकाकडे पोचल्यानंतर आपल्याला त्या स्मारकाची माहिती आणि Kasturba Gandhi यांच्यावर कस्तुरीची विश्रांती ही कविता पाहायला मिळते. इथे Mahatma Gandhi, Kasturba Gandhi आणि महादेव हरिभाऊ देसाई यांची समाधी पाहायला मिळते. इतिहासाच्या अनुभवासोबतच लहान मुलांना बागेत खेळण्यासाठी आणि मोठ्यांना निसर्गाच्या सानिध्यात विसावा घेण्यासाठी हे ठिकाण अतिशय सुंदर आहे. तुम्ही पुण्यात आला तर या ठिकाणी नक्की भेट द्या. हे ठिकाण पुणे नगर रोडवर विमानतळ जवळ आहे आणि सकाळी 9 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकता. तर मंडळी, हा होता आजचा आगाखान पॅलेसचा प्रवास. इतिहास, संस्कृती आणि शांतता सगळंच इथे अनुभवायला मिळतं. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या प्रवासासोबत. तोपर्यंत धन्यवाद.